तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही मस्तपैकी लोणंदमध्ये पोहोचलोय, तुम्ही बघू शकता. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सगळे? एकदम ओके ना? मित्रांनो आत्ताचा हा आपला ब्लॉग खूप भारी असणार. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता आपला ब्लॉग कुठला असणार आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की आपली सिरीज चालू ती म्हणजे आम्ही फिरतीवर. आम्ही फिरतीवर या सिरीजमध्ये तुम्ही खूप भारी भारी ब्लॉग पाहिले असतील, पण मित्रांनो आत्ताचा आपला हा ब्लॉग खूप आगळा आणि वेगळा असणार आहे, म्हणजेच भक्तिमय असणार आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की आत्ता आषाढी एकादशी चालू आहे, त्यासाठी मी गेलो होतो पालखीचं दर्शन घेणं, म्हणजेच माऊलींचं दर्शन घेण्यासाठी. दर्शन तर खूप भारी झालं, पण मित्रांनो तुम्हाला तर माहीतच असेल की काही जणांना माऊलींचे दर्शन घेता येत नाही, कारण खूप गर्दी असते. तेच दर्शन मी तुम्हाला जवळून घडवणार आहे. मित्रांनो आम्ही फिरतीवरच्या तुम्ही मागच्या भागांना खूप भारी सपोर्ट केला, आत्ताचा हा येणार पार्ट खूप भारी असणार आहे, त्याला सुद्धा नक्की सपोर्ट करा. तर चला तर मग तुमचा आणि माझा जास्त न वेळ घालवता आपल्या ह्या ब्लॉगला सुरुवात करूया. रामकृष्ण हरी. तर मित्रांनो अशा प्रकारे पाऊस आल्यामुळं आपण इथं थांबलोय खंडाळच्या घाटाच्या अलीकडे, म्हणजे बोगद्याच्या अलीकडे थांबलोय. खूप पाऊस आहे पुढे, तुम्ही बघू शकताय खूप असा मोठा पाऊस आहे. देव जर्किंग घालतोय. आता या पावसात आम्ही मस्तपैकी जर्किंग वगैरे घातलंय, त्या तुम्ही त्यामुळं थांबलो जरा अलीकडे जर्किंग घालू तोपर्यंत. आता जर्किंग घातलंय ते ना डोक्यामध्ये जाणार. चला तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही मस्तपैकी लोणंदमध्ये पोहोचलोय. तुम्ही बघू शकता इकडे चारी साईडला सगळी वारकरी आहेत, भक्त मंडळी आहेत जे दर्शनाला आले खूप लांब लांबून. आता आपण पण मस्तपैकी चाललोय दर्शनालाच. आता पहिल्यांदा आपण चालत जाणार पालखीपाशी, हा पहिल्यांदा गाडी लावायची मग चालत जायचं.
पहिली गाडी लावायची आपल्याला.
चला
मित्रांनो, या ठिकाणी पालखी येऊन थांबते आणि इथूनच आपल्याला माऊलींचं दर्शन घ्यायला भेटतं. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खूप अफाट गर्दी इथे आहे आणि या गर्दीतसुद्धा ह्या माऊली फुगडी खेळतात.
हाय धरले रुपये. मित्रांनो अशा प्रकारे मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आमचं, अं, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी दर्शन झाले. उत्सव काय सांगशील? अं, माझी तर
लय गर्दी बेकार, गर्दीतनं पाय काढत आपण आलो दर्शन.
हो, आणि उत्सवचा खूप खूप thank you, कारण की त्या गर्दीतनं त्याने कॅमेरा धरला आपला, पण मस्तपैकी मोबाईल वाचवला नाही तर उचलून नेला होता वडून. खूप गर्दी अशी मित्रांनो, आणि माझी पहिलीच वार आहे तेव्हा जरा अं, आहे.
पण आला लोणंदला तू?
हो पहिल्यांदा झालोय. चला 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 मित्रांनो, बघू शकताय मस्तपैकी भारी असं वातावरण. तोंडात घालताय काय माहित.
बोल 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 बोल.
हा मित्रांनो तुम्ही बघू शकताय खूप भारी वाटतंय आता, अं, भक्तिमय वाटतंय, कारण की टाळ टाळांच्या गजरात मस्तपैकी आम्ही सगळे थांबलो एकत्र, अं, सगळे वारकरी संप्रदाय एकत्र इथं, अं, सगळे लांब लांबून आलेत सगळे. मग आपण पण त्यांच्या भक्तिमय टाळ्या वाजवत त्यांना सत्कार करू. काय म्हणलं तर काय माहित.
जरा आधीचा व्लॉग मी कंटिन्यू करतोय जरा.
करा करा करा, काही इच्छा नाही. मित्रांनो बघू शकता
कसं वाटलं तुम्हाला व्लॉग मध्ये? आमच्या व्लॉग मध्ये कसं वाटलं?
कसं वाटलं
कसं वाटलं व्लॉग मध्ये येऊन आमच्या? येणार ना भावा, जरा बोल कसं वाटलं? पालखीचा अनुभव कसा होता?
वाटलं छान वाटलंय,
भारी वाटलं, दर्शन मिळालं?
भेटलं की चांगलं दर्शन, दाखला नाही काय नाही.
मस्त वाटलं. तर मित्रांनो आम्ही आलोय आता पालखीला चाललोय, पुढं लोणंदला चाललोय ना, जिथं तळ आहे तिथं चाललोय पालखीपर्यंत चालत. आभी कुठे गेला? आभी
मित्रांनो पंढरपूरला तर मी गेलोय, पण वारीचा पहिलाच मान मला आत्ता भेटलाय. म्हणजे खूप दिवसापासून वारीला जायची इच्छा होती की आत्ता आलोय उत्सव बरोबर आणि खास आपल्या मित्रांबरोबर. तर चला तर अजून जरा पुढे काय मस्त असं रणजित तुम्हाला दाखवतो.
जिथं तळ आहे तिथं जाऊया, लोणंद तिथं जिथं पालखी जातं काय म्हणतात त्याला?
हा हा
ठिकाण आहे ना, थांबूया की थांबूया.
लेकिन एक सेकंड।
तर मित्रांनो अशा प्रकारे मस्तपैकी आमचं असं दर्शन झालेलं आहे उत्सव सण माझं संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं आमच्याला दर्शन झालं. खूप इच्छा होती ती आज पूर्ण झाली. आणि ही म्हणजे इच्छा तर आमची पहिल्यांदाच झाली माझी तर पूर्ण. उत्सव एक किती तीन चार वर्षात आला आहे ना, सात वर्षातून उत्सव आलाय आणि लहानपणात पण मी पहिल्यांदाच आलोय.
सात वर्षात ना आधी यायचो मी लहान असताना, दर्शन येऊन यायचो मला.
म्हणजे यावर्षी येणारच होतो, काही इच्छा नाही. आणि हा.
चाललोय आपण जे- गाडीच्या दिशेनं.
आता चाललोय आम्ही, आता परतीच्या वाटेवर चाललोय. अं, बस आम्हाला इथलं काय माहित नाही, त्यामुळे आम्ही हळूहळू वाट काढत चाललोय.
बाजारात वाट काढत, आम्हाला वाट काय माहित नाही ऍक्च्युअली मध्ये.
चला काढूया वाट आणि जाऊया पुढं. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण अं, छानपैकी असं बा माऊलींना भेटलोय. तर त्या माऊलींना विचारूया की तुमचा अनुभव कसा होता आणि तुम्ही कुठून आलात. तर अं, बाबा तुम्ही कुठून आलात?
आम्ही आम्ही सोलापूरवाडीचे इथं, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
हम्म. होय.
हो.
आणि म्हणजे तुम्ही पायवाट कुठून सुरुवात केली, म्हणजे चालणं सासवडमधून तुम्ही आलाय का?
सासवडमधून आलो. हो.
हम्म, आता इथून कुठे कुठे जाणार तुम्ही?
आता पुढचे मुक्काम काही माहीत नाही, मी नवीन.
हम्म, नवीन आहे का?
हो.
आणि आता पण म्हणजे तुम्ही अं, किती वेळा तरी म्हणजे किती वेळा आलाय म्हणजे असं वारीला?
ही पहिलाच टाईम आहे माझा खरंच.
असं तुमचा पहिलाच टाइम आहे? <laughs> होय, मला वा- आता वाटते कसं म्हणजे तुमचा एक अनुभव कसा होता आतापर्यंतचा, सासवडपासून ते इथं लोणंदपर्यंतचा अनुभव कसा होता?
अनुभव कसा होता आतापर्यंत सासवड पासून इथपर्यंत?
एक नंबर, काही अडचण नाही, काय नाही, काही तकलीफ नाही.
हम्म.
सगळी सेवा होती, वाटाणे पाणी सगळं व्यवस्थित. ते बी मिनरल वॉटर होत द्यायचे आम्हाला खायला.
होय, म्हणजे खाण्यापासून ते राहण्यापर्यंत सगळं ठीक.
खा राहायची एकदम भारी सोय, आम्हाला काही कुठंच कमी नाही.
होय.
एक नंबर दिंडी आहे. इथं मागं जिल्ह्यात आलो होतो मी, पण अशी एवढी सोय आणि एवढं चांगलं वर्तन, माऊलीशिवाय कोणी बोलत नाही आम्हाला.
हम्म. हम्म. नाही ना, बरोबर बरोबर, माऊलीशिवाय कोण बोल.
हा, एकदम छान आहे, ब- भारी वाटलं.
हम्म, आता किती दिवस असणार ही वारी, म्हणजे किती दिवस?
आणि सतरा तारखेपर्यंत, अठरा तारखेला काल आणि मग गावाकडे निघायचं.
सतरा तारखेपर्यंत म्हणजे आता. होय, म्हणजे आता तुम्ही सतरा तारखेपर्यंत यांच्या बरोबर जाणार, म्हणजे माऊलींसोबत जाणार.
हो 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 माऊलीसोबत. हा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपल्याला बाबांनी खूप भारी सांगितलं की राहण्याची सोय आहे उत्तम आहे, परत खाण्याची सगळी उत्तम सोय आहे, काही टेन्शन नाही. तुम्ही सुद्धा कधी आलात तर नक्कीच अं, वारीचा अनुभव घ्या आणि मी पण घेतोय. चला,
जय हरी.
जय हरी विठ्ठल.
मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल, जे वारकरी मंडळी असतात हे पालखी मागं जवळजवळ दहा दिवसापेक्षा जास्त दिवस चाललेले असतात. आता त्यांचाच एक्सपिरियन्स म्हणजेच त्यांचाच अनुभव आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. चला तर मग आता सुरुवात करूया आपल्या ह्या माहितीपासून. चला.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता आपण श्याम महाराज तांगडे यांना भेटलोय. त्यांना आता विचारूया की त्यांचा वारीचा हा प्रवास कुठून सुरू झाला.
रामकृष्ण हरी. आमच्या वारीचा प्रवास हा जवळजवळ आज पंधरा दिवस झाले आधीपासून सुरू झाला आहे. आम्ही आमच्या वारकऱ्यांची अशी पद्धत आहे की घरून पंढरपूरला जायचं, पंढरपुराहून ज्येष्ठ शुद्ध द्वादशीला पंढरपुराकडून आळंदीला प्रस्थान करायचं. नऊ ते दहा दिवसामध्ये पंढरपुराहून देहू आणि आळंदीला यायचं. पहिल्यांदा देहूला यायचं, देहूला तुकोबराचं प्रस्थान करून आळंदीला जायचं. आळंदीचं प्रस्थान करून झालं की परत माऊलींचं प्रस्थान करण्यासाठी देहूचं प्रस्थान झालं की आळंदीला माऊलींचं प्रस्थान करायचं आणि माऊलींच्या सोबत हा सगळ्या वैभवामध्ये सोहळ्यामध्ये परत पंढरपूरला जायचं. आणि पंढरपूरला जात असताना मग आळंदी, पुणे, सासवड, जेजुरी मुक्काम, वाल्हे मुक्काम आणि आजचा हा लोणंद मुक्काम, इथून पुढचे मुक्काम करत करत आम्ही दशमीला बरोबर पंढरपूरमध्ये पोहोचणार. दशमीचा दशमीला पोहोचल्यानंतर आषाढी एकादशीचा पर्वकाळ साधून पर्वकाळात वारी करून नंतर पुढचे पाच सहा दिवस राहणार आणि परत परतीचा प्रवास करण्यासाठी पौर्णिमेला निघून नऊ दहा दिवसामध्ये परत आम्ही आळंदीला देवाला सोडायला येणार. तसा आमचा हा दीड महिन्याचा बरोबर प्रवास असतो.
प्रवास. हम्म.
दीड महिने आम्ही कंटिन्यू आळंदी पंढरपूर वाटचाल करत असतो.
म्हणजे बरोबर दीड महिने तुम्ही प्रवास करताय.
हो, दीड महिन्याचा प्रवास असतो.
आणि महाराज तुमचा आतापर्यंतचा म्हणजे पहिलाच प्रवास आहे वारीचा का कधी तुम्ही म्हणजे सुरुवात कधी झाली तुमची?
नाही, मी माझ्या आयुष्यामध्ये वारी करायला सुरुवात केली जेव्हा मी आठवी नववीला होतो तेव्हा.
बरोबर.
पण त्यावेळेस आमच्या घरच्यांचं वळण असल्यामुळं मी आळंदीला आळंदीला जायचो. आळंदी ते सासवडपर्यंत ज्ञानोबराय बरोबर यायचो आणि ज्ञानोबरायांच्या नंतर इथं आल्याच्या नंतर सासवडला आल्याच्या नंतर मग सोपानदेवांचा सोहळा जो निघतो त्या सोपानदेवाच्या सोहळ्यामध्ये त्या सोपानदेवाच्या सोहळ्यामध्ये जायचो. तसे बरेच वर्ष मी सोपानदेवाच्या सोहळ्यामध्ये काम केलेलं आहे किंवा त्या सोहळ्याबरोबर चाललेलं आहे. आणि आता लॉकडाऊन पासून ज्यावेळेस मी महिना वारकऱ्यांच्या संगतीत आलो तेव्हापासून मी आता इथं ज्ञानोबरायांच्या सोहळ्यात चालतोय. आमची दिंडी नंबर रथापुढे एकोणीस नंबर कारभारी बुवा दिंडी, जे आळंदी पंढरपूर महिन्याला वर्षभर कायमस्वरूपी वाट चालतात त्यांची दिंडी, त्या दिंडीमध्ये मी आता चालत असतो.
बरोबर. होय. आणि आतापर्यंत म्हणजे आळंदीपासून ते लोणंदपर्यंतचा प्रवास कसा झाला?
प्रवास अगदी उत्तम झाला, एकदम सुखद प्रवास असतो.
हम्म.
आमच्या दिंडीमध्ये भजनाची सुद्धा अगदी उत्तम सेवा होते.
हम्म.
भजन करत करत पंढरीरायाच्या नामघोषामध्ये चालत येत असताना किती चाललोय, किती पायाला त्रास झाला हे काही काही आठवत नाही. त्या भजनात एकदा रंगून गेलं, एकदा त्या भजनात दंग झालं की देह जाऊ अथवा राहू पांडुरंगी दृढ भाऊ, या भावनेनुसार पायाला काय झालंय, पाय दुखतायत का, भूक लागले का, भूक ताण काही कळत नाही.
बरोबर. बरोबर. म्हणजे काहीच कळत नाही त्यावेळेस.
ताण विसरून, ताण भूक विसरून हा वारकरी पंढरपूरकडे मार्गस्थ होत असतो.
हम्म. प्रस्थान असतं. आणि आता म्हणजे जी तुम्ही वारी करता सोय कशी आहे म्हणजे खाण्यापासून राहण्यापासून सोय कशी आहे?
सोय भरपूर आहे प्रत्येकाला, प्रत्येकाच्या दिंडीत बघा असं आळंदीपासून पंढरपूरला जाईपर्यंत अशी सोय आहे.
हम्म. हम्म.
दोन मिनिटं इथं येऊ नका बरं का,
हा.
ब्लॉक चालला या, दिसत नाही का तुम्हाला? तर आळंदी पंढर आळंदी ते पंढरपूरच्या प्रवासामध्ये जवळजवळ माऊलीच्या सोबत पाच ते सहा लाखाचा समाज असतो.
बरोबर.
पण त्या समाजामध्ये असं आहे की एकही वारकरी कधी उपाशी राहत नाही.
बरोबर.
म्हणजे त्याला जेवणा खावण्याची सगळी सोय असते.
हम्म.
आणि ज्यांची ज्यांची पालं, ज्यांची ज्यांची तंबू आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार त्यांची त्यांची राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था केलेली असते. माऊलीचं नाव जर घेतलं, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम असं जर म्हटलं तर एवढ्या पाच सहा लाख समाजामध्ये एकही माणूस उपाशी राहत नाही.
हम्म.
उलट मी तर असं म्हणेन काय काय माणसं आती खाण्यामुळे सुद्धा आजारी पडतात.
हो.
एवढा त्या माऊलीच्या ह्याच्यात खाण्याचा म्हणा, ह्याचा म्हणा, सगळ्याचीच व्यवस्था सगळी व्यवस्थित असते.
बरोबर. आणि अ, साधारण किती दिवसाचा असतो म्हणजे आळंदीपासून ते अ, पंढरपूर हा?
आळंदीपासून पंढरपूरचा प्रवास हा तब्बल अठरा दिवसाचा प्रवास असतो.
तब्बल अठरा दिवस. आणि मुक्काम किती असतात?
त्यामध्ये सोळा मुक्काम असतात.
सोळा मुक्काम.
त्यातला सासवडचा, पुण्याचे दोन, सासवडचे दोन आणि लोणंदचे दोन, असे तीन मुक्काम दोन दिवस असतात.
हा
आणि जर तिथे जास्त पडले तर इथून पुढे तरडगाव आणि फलटण, तिथे जर तिथे जर जास्त पडले तर मग फलटणचा एक मुक्काम वाढतो. यंदा तिथे वाढीव नाहीये, त्याच्यामुळं सरळ प- फलटणकडून बरडकर प्र- मा- दुसऱ्या दिवशी लगेच पालखी मार्गस्थ होणार आहे.
बरोबर.
तब्बल अठरा दिवसाचा प्रवास असतो. एकोणीसाव्या दिवशी सगळा वारकरी समाज पंढरपुरामध्ये पोहोचतो. दुसऱ्या दिवशी लगेच आषाढी एकादशी असते.
होय. अं, बाबा तुम्हाला विचारतो, आता तुम्ही खूप वयस्कर आहे, तर तुम्हाला विचार, तुम्ही किती दिवस झालं वारी करताय तुम्ही?
आज मला बारा, माझ्या बारा वाऱ्या झाल्या.
म्हणजे बारा वाऱ्या झाल्या तुमची. अं, किती म्हणजे किती वय असताना तुम्ही तुम्ही सुरुवात केली वारी?
मी काय माझ्या वाऱ्या काय खंडित पडल्या होत्या त्या.
हा, काही खंडित पडला होता का?
हा, म्हणजे काय आपल्या घरच्या परपंचावर खंडित पडत, पण जशी सोडा असेल तसं मी चालत जातो कधी पण बारा महिने आळंदीची वारी करतो तिथे.
हा होय होय. म्हणजे तुम्ही महाराजांबरोबर असता का, श्याम महाराजांबरोबर?
नाही नाही, ते साताऱ्याचे महाराज आहेत ते.
साताऱ्याचे महाराज.
आम्ही बीडचेच आहे.
होय, तुम्ही बीडचे का?
बीडचेच आम्ही.
होय. तुमचं पण म्हणजे तुम्ही कधीपासून सुरुवात केली?
आता ही आमचं समजा मंडळी आम्ही तिकडून जातात.
होय का? होय. आजी तुम्ही काय सांगताल, आता तुम्ही डोकावताय? होय
या मंडळीमुळेच आम्ही इकडे आलो.
होय का? म्हणजे मंडळी म्हणून तुम्ही आला वारायला?
मंडळी होतो. काळ घेऊन तिकडून जातात.
होय. अं, तर मित्रांनो, अं, श्याम महाराजांचा आणि सगळ्या माऊलींचं खूप खूप धन्यवाद. खूप भारी अशी त्यांनी अं, माहिती सांगितली, जी अं, सोय असते किंवा जी कुठून सुरुवात होती, ते खूप भारी सांगितलं. खूप खूप धन्यवाद तुमचं. श्री हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी.
राम
चला. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा स्पेशल ब्लॉग? ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्या ब्लॉगला नक्की लाईक करा, भरपूर लोकांपर्यंत हा ब्लॉग शेअर करा, म्हणजेच त्यांना माऊलीचं दर्शन होईल. आणि हो मित्रांनो, कमेंट्समध्ये रामकृष्ण हरी म्हणायला अजिबात विसरू नका. आणि अशाच भन्नाट व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी.
ब्लॉग चालला या, दिसत नाही का तुम्हाला?